आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी लासलगाव बाजार समितीमध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार चार हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक एक हजार आठशे रुपये भाव लागला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे पन्नास रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये लागला. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सोलापूर मार्केटमध्ये चौपन्न हजार सहाशे अडतीस क्विंटल कांदे लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक तीन हजार पाचशे रुपये भाव लागला, तर इतर कांद्यांची सरासरी विक्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये लागला. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी कोल्हापूर मार्केटमध्ये सात हजार पंच्याण्णव क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक तीन हजार आठशे तीस रुपये भाव लागला, तर इतर कांद्यांची सरासरी विक्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये लागला. वीस डिसेंबर रोजी मनमाड मार्केटमध्ये तीन हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक एक हजार आठशे रुपये भाव लागला, तर इतर कांद्यांची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली. आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे रुपये लागला. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये दहा हजार एकशे एक्कावन्न क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक एक हजार नऊशे एकोणतीस रुपये भाव लागला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांनी झाली. आज पिंपळगाव व बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे पन्नास रुपये लागला.